चला चला, सरळ जाऊ, सरळ जाऊ.
लांब लांब नाही ते आहे.
चला, लांब.
एक उद्या येणार आहेत पण.
चप्पल घाला काकू, काकू चप्पल घाला.
जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांची बदली झाल्याने शालेय विद्यार्थ्यांसह ग्रामस्थ व महिलांना अश्रू अनावर. जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील येवला गावचे आदर्श शिक्षक असे शामराव टेकाळे यांची बदली झाल्याने गावात हळहळ व्यक्त करण्यात आली आहे. या निमित्ताने शालेय विद्यार्थी, ग्रामस्थ आणि महिलांच्या उपस्थितीमध्ये त्यांना निरोप समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्वांच्या डोळ्यातून अश्रू अनावर झाल्याचं दिसून आले. टेकाळे हे केवळ शिक्षकच नव्हते, तर विद्यार्थ्यांसाठी प्रेरणास्थान आणि मार्गदर्शक, तसंच गावकऱ्यासाठी एक आदर्श व्यक्तिमत्व बनले होते. त्यांच्या कार्यामुळे गावात शैक्षणिक आणि सामाजिक जाणीवेची जी आहे ती जागृती झाली होती. त्यांचे योगदान गावासाठी नेहमी स्मरणात राहील, अशी भावना या प्रसंगी ग्रामस्थांनी व्यक्त केली. शिक्षक कसा असावा याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे टेकाळे सर, असे गावकऱ्यांनी सांगितले. त्यांच्या या बदली होऊन जाण्यामुळे सर्वांच्या डोळ्यात जे आहे ते अश्रू तरळले होते. अशा शिक्षकाला सलाम, अशा शब्दात गावकऱ्यांनी त्यांना बदलीचा भावपूर्ण असा निरोप दिला आहे. आणि यावेळी शालेय विद्यार्थ्यासह ग्रामस्थ आणि महिला यांना अश्रू जे आहेत ते अनावर झाल्याचं दिसून आले.
रविवारी पुन्हा यायचं, रविवारी.